नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, स्वराज्यात अनेक घटना होऊन गेल्या, पण ज्या घटनेने स्वराज पूर्णपणे हादरून गेले अशी घटना घडली ती नागरगाव म्हणजेच आजच्या tulapur येथे होय. tulapur म्हणले की भरपूर जणांना तर समजले असेल, परंतु ज्यांना समजले नाही आणि ज्यांना आधीच माहीत आहे या दोघांनीही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुळापूरमध्ये काय घडले होते, तुळापूरचा इतिहास या सर्व गोष्टी या मी छोट्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, चला तुळापूरला आपण जाऊया. tulapur आणि तुळजापूर या दोन ठिकाण हे वेगवेगळे आहेत मित्रांनो, यामध्ये कन्फ्यूज होऊ नका. tulapur हे पुण्यापासून तीस ते पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर पडते. आळंदीपासून तर हे अंतर काहीच अंतरावर तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, tulapur तुम्ही या ठिकाणी बाईकने किंवा कारने जाऊ शकता, परंतु तुमच्याकडे कोणतेही वाहन नसेल तरी तुम्ही पी एम पी एल बसने इथे पोहोचू शकता. मित्रांनो, तुळापूरला tulapur नाव कसे पडले हे तुम्हाला मी आता सांगतो. या ठिकाणी शहाजीराजे व आदिलशहातील वजीर मुराज जगदेव यांनी या ठिकाणी हत्तीच्या वजनाच्या सोन्याच्या चोवीस तुळा दान केल्यामुळे या ठिकाणाला tulapur असे नाव पडले गेले.
आळंदी मरकळ रोडने येत असताना तुम्हाला हा तुळापूरचा बोर्ड दिसेल. या रस्त्यालाच लागूनच हे ठिकाण आहे. या ठिकाणी आल्यानंतर समोर दिसते ती कमान, श्री छत्रपती धर्मवीर संभाजीराजे समाधी प्रवेशद्वार, श्री क्षेत्र tulapur. आणि त्याच कमानावर सिंहाचा जबडा फाडताना दिसतो तो स्वराज्याचा छावा. या ठिकाणी पोहोचल्यावर तुम्हाला पार्किंग फी द्यावी लागेल. ती दिल्यानंतर कमानीच्या आत गेल्यावर डाव्या बाजूला चप्पल स्टँड आहे, तिथे आपली चप्पल काढून आपण आत जायचे. आम्ही आत गेल्यावर डायरेक्ट पोहोचलो ते महाराजांच्या समाधीपाशी. तेथे जाऊन आम्ही नतमस्तक झालो, समाधीचे दर्शन घेतले. आम्ही समाधीचे दर्शन घेतले. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पण या समाधीचे दर्शन घ्या. आत आल्यानंतर विविध प्रकारच्या झाडा झुडपांचे निसर्गरम्य वातावरण अनुभवायस मिळते. येथे पाऊल ठेवल्यानंतर शंभूराजांचे शौर्य आठवून डोळे पाणवतात. थोडे आत जाताच उजव्या बाजूला कंपाऊंडच्या आत शंभू महाराजांचे भव्य असे स्मारक दिसते. हातात तलवार घेऊन आकाशाकडे नजर असणारा हा स्मारक पाहिल्यावर मानाचा मुजरा केल्याशिवाय राहणारच नाही. या स्मारकाचे दर्शन घेतले व बाहेर येताना दिसले ते महाराजांचे मित्र जे शेवटपर्यंत त्यांच्यासोबत होते, ते म्हणजे कवी कलश यांची समाधी. आणि या समाधीच्या शेजारी आहे श्री संगमेश्वर मंदिर. या मंदिराचा जीर्णोद्धार शहाजीराजे यांनी केला होता आणि असे म्हणतात की शिवरायांनी रायरेश्वरच्या मंदिराच्या आधी याच ठिकाणी स्वराज्याची शपथ घेतली होती. पुरातन हेमाडपंथीय बांधणीचे हे मंदिर अजूनही आपल्याला चांगल्या स्थितीत उभे आहे
असे दिसते. या मंदिराच्या आत जाताना उजव्या बाजूला गणपतीची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते, तसेच डाव्या बाजूला विठ्ठल रुक्माईची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. या सर्व देवांचे दर्शन घेऊन आपण बाहेर आल्यानंतर आपल्याला चोहूबाजूनं दिसणारा निसर्ग पाहायला मिळतो.
आता आपण जाणार आहे भीमा भामा इंद्रायणी त्रिवेणी संगमाकडे. संगमाकडे जाण्यासाठी तुम्हाला मंदिराच्या येथूनच एक गेट मिळेल, तेथून तुम्ही जाऊ शकता. पण तो बंद असेल तर महाराजांची समाधी आणि मंदिराच्या मधून एक मागच्या साईडून एक रस्ता जातो, त्या ठिकाणाहून तुम्ही त्या संगमाकडे जाऊ शकता. आता आपण ज्या संगमाकडे निघालो आहे याच नदीपात्रात महाराजांच्या शरीराचे तुकडे करून टाकण्यात आले होते. त्याआधी आपण थोडे इतिहासाकडे जाऊया. महाराजांना संगमेश्वर या ठिकाणी कैद केल्यानंतर महाराजांना त्या काळच्या बहादूरगड म्हणजेच आत्ताचा धर्मवीरगड इथे आणण्यात आले होते. महाराजांचे तिथे नको एवढे हलहल करून त्यांचे तिथेच डोळे काढले गेले होते. त्यानंतर तुळापूरला आणले गेले. मित्रांनो, धर्मवीर गडचा व्हिडिओ मी आधीच आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तो नक्की पहा. व्हिडिओ मोठा आहे परंतु त्यामध्ये संपूर्ण माहिती मी दिली आहे. तुळापूरला आणल्यानंतरही महाराजांचे हाल हे होतच होते, परंतु स्वराज्याचा छावा त्या औरंग्या आणि त्या मुघलांसमोर झुकला नाही. शेवट अखेर अकरा मार्चच्या फाल्गुन अमावस्येला संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली. आता आपल्याला दिसत आहे याच ठिकाणी महाराजांच्या शरीराचे तुकडे करून नदीपात्रात फेकून देण्यात आले होते. आणि तसेच त्या औरंग्याने फरमान काढले होते की कोणी या शरीराला अग्नी दिली तर त्याच्या सहित त्याच्या संपूर्ण कुटुंबाला भयंकर मृत्यू दिला जाईल. आता मित्रांनो, काही लोकांना वाटते की तुळापूरलाच फक्त महाराजांची समाधी आहे, परंतु त्यांना सांगतो वडबुद्रुक या ठिकाणीही महाराजांची समाधी आहे. तर असे का दोन ठिकाणी महाराजांची समाधी का आहे आणि वडबुद्रुक कोठे आले आणि तिथे कसे पोहोचायचे याची माहिती मी वडबुद्रुकच्या व्हिडिओमध्ये नक्की देईन.
तो व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन किंवा केला पण असेल. तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तो व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तोही व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. हा छोटा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब खूप कमी आहेत, तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि आपल्याला हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवायचा आहे, तर आपल्या मित्रांना, आपल्या फॅमिली मेंबरला हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तर मित्रांनो, लवकरच मी वढू बुद्रुकचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.